जिल्हा पोलीस अधीक्षक अरविंद चावरिया आणि अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्रावण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय महामार्गावर पोलिसांनी तपासणी केलेल्या दोन वाहनातून एक लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा जप्त केल्याची कारवाई सोमवारी रात्री उशिरा करण्यात आली. यावेळी दोन गाड्यासह तीन आरोपींना अटक करण्यात आले आहे. मलकापूर पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रीय महामार्गावर गाडी क्रमांक एम एच चार डी डब्ल्यू एक पाच सात एक, दुसरी गाडी क्रमांक एम एच चौदा सी एक्स नऊ सहा पाच नऊ या वाहनात प्रतिबंधित गुटखा असल्याचे समजले. गुन्हे शाखा पोलिसांनी दोन वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये एक लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा आढळून आला. गुन्हे शाखा पोलिसांनी दोन वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये एक लाख पन्नास हजार रुपयांचा गुटखा आढळून आला. दोन गाड्याच्या किमतीसह एकूण पंधरा लाख अठ्ठावन्न हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. तीन आरोपींना ताब्यात घेऊन गुटखा बंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल केले. त्यामध्ये शेख नवाज शेख हुसेन वय वर्ष सत्तावीस राहणार नांदुरा, जुनेद बेग मिर्झा बाबा वय वर्ष तेवीस राहणार कोळंबा रसलपूर, मंजू इस्माईल बेग वय वर्ष पंचवीस राहणार मुल्लापुरा जामा मस्जिद नांदुरा या तिघांचा समावेश आहे. यांच्यावर भादवीच्या एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे त्र्याहत्तर, तीनशे अठ्ठावीस सह कलम अन्न सुरक्षा कायदा कलम दोन हजार सहा कलम सव्वीस दोन चार नुसार गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई सहाय्यक निरीक्षक मनीष गावंडे, हेड कॉन्स्टेबल सुधाकर काडे, संजय नागवे, गणेश पाटील यांनी केली. बंदी असताना जिल्ह्यात सर्रास गुटखा विक्रीसाठी आणला जात आहे. विशेष म्हणजे राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्रीपद जिल्ह्यात आहे, तरीही कोट्यावधीचा गुटखा येत आहे. दर आठवड्यात जिल्ह्यात कुठेतरी गुटखा पकडला जात आहे. अन्न आणि औषध प्रशासन अधिकारी यांचे याकडे पूर्णतः दुर्लक्ष होताना दिसत आहे. त्यामुळे गुटखा माफियांचे चांगलेच फावत आहेत. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.